मागील भागामध्ये आपण बघितले. पण योगिताने छान मॅनेज केले. तिच्यातला आत्मविश्वास वाखाणण्याजोगा आहे. माणसानं कसं आपण जसं आहोत तसं समोरच्याला दाखवावं. हुशार तर ती आहेच, पण मॉडर्न आणि शालीन पण आहे. आम्हाला मुलगी पसंत आहे. आता योगेशशी बोलून सांगतो. श्रीधर आत येऊन बोलले. योगिताने डोक्यावर हात मारून घेतला. मनाशी म्हणाली, मी अशी साडी घातली कारण मला लोकांनी नावं ठेवून नकार कळवावा आणि हे तर उलटंच झालं. हे म्हणजे असं झालं की सासूसाठी सवती राहिली आणि सासूच वाटणीला आली. आता काय करायचं? काहीही करून नकाराचं कारण शोधायचंच. काय करता येईल बर? योगिता, पहिला फोन उचल बर, कधीचा वाजते, आवर पटकन आणि ये जेवायला. असं सांगून आई आणि बाबा दोघेही रूमबाहेर पडले. हॅलो, काय आहे? मला तुझ्याशी अजिबात बोलायचं नाहीये ऋतिका. ती रागाने ओरडली तिच्यावर. तिच्याशी राहू दे बोलायचं, माझ्याशी बोललं तर चालेल. योगेश. योगिताचे हार्टबीट वाढले. योगिता, ऐकताय ना? खरं तर एक सांगायचंच राहून गेलं. खूप छान दिसत होता तुम्ही. सिम्पल, सोबर आणि मॉडर्न. मला आवडला हा तुमचा लुक. आणि तुमचे ते डोळे. अडकलो ना मी त्यात, त्यामुळे मगाशी सांगता आलं नाही की तुम्ही छान दिसत होता. योगेश. त्याचं ते बोलणं तिच्या कानावर मोरपीस फिरल्यासारखं वाटत होतं. हे बघा, तुम्ही एका मुलीचा नंबर तिला न विचारता कसं काय घेऊ शकता? आणि घेतला ते घेतला, मला फोन करायची हिंमत कशी काय करू शकता? योगिता स्वतःला सावरत थोडं रागाने म्हणाली. पण ते बोलताना तिच्या बोलण्यात राग तर कुठेच दिसत नव्हता. योगेशला तिची कंडिशन कळत होती. अरे मी कुठे तुम्हाला फोन केलाय? ऋतिकाने केला होता फोन तुम्हाला. तिच्याशी बोलायचं नव्हतं ना, म्हणून मी बोलत आहे. तुमच्या फोनवर बघा, हा माझा नंबर नाहीये, हा ऋतिकाचा नंबर आहे. तुम्हाला हवं असेल तर मी देऊ शकतो हा माझा नंबर. योगेश तिची फिरकी घेत बोलला. हे बघा, हे अति होतंय. तुम्ही मला नकार द्या बस, आणि मला फोन नाही हा करायचा, आधीच सांगते. योगिता, बरं राहिलं, नाही करणार, पण नकार तुम्हाला द्यायचा आहे, मला नाही. तसाही मी चार दिवस नाही आहे इथे. तुम्ही नकाराचं कारण शोधू शकता. तुम्ही म्हणाल तर कॉल करेन, नाहीतर नाही. चला ठेवू फोन. Miss you. मला खात्री आहे तुम्ही मला नकार नाही देऊ शकणार. तयार राहा मिसेस योगिता योगेश राजे पाटील होण्यासाठी. बाय. योगेश. योगेश तुम्ही प्लीज. योगेश. तोपर्यंत त्याने कॉल कट केला. दादा काय रे, तुला मी तिचा नंबर देतो बोललेले ना, मग माझ्या फोनवरून का फोन केलास? ऋतिका, अगं तिने होकार दिला नाही अजून, आणि तिला जास्त डिस्टर्ब नको करायला म्हणून नको. ती जेव्हा स्वतःहून देईल ना तेव्हा घेईन. चल मी बाहेर पडतो आता, चार दिवसात येईन. बाबांची काळजी घे. अजून आले नाहीत ते, बिझी असतील. ओके, घे काळजी आणि फोन करत जा काही वाटलं तर.
आणि योगिताला अजिबात कॉल नको करू, रागात आहे तुझ्यावरती. बाय. योगेश, बाय दादा, काळजी घे आणि फोन चेक कर, तुझ्यासाठी सरप्राईज आहे. आणि ड्रायव्हरला घेऊन जा, आज तुझं लक्ष जाग्यावर नसेल. ऋतिका हसत बोलली. तसं योगेशने तिच्या डोक्यात टपली मारली. चल निघतो, वेळ झाला. योगेश. योगेश गाडीत बसला आणि ते पुण्यासाठी बाहेर पडले. त्याची मीटिंग होती. करार वाढले होते, त्यामुळे बाजारपेठ उपलब्ध करणं गरजेचं होतं. सध्या एका कंपनी थ्रू तो युकेला शेतमाल घालवणार होता. याच्या कंपनीसाठी तिथे मार्केट उपलब्ध होण्यासाठीची कागदपत्रांची पूर्तता व्हायला अजून सहा महिने लागणार होते. त्यानुसार त्याला तिथे एक वर्ष जावं लागणार होतं. त्याआधी लग्न उरकून घ्यायचं असं ठरलं होतं. त्याने मोबाईल ओपन केला. ऋतिकाने फोटो पाठवला होता. सकाळी योगेश योगिताची पुढे आलेली बट तिच्या कानामागे सारताना सगळे भाव अगदी अचूक टिपले होते. त्याच्या डोळ्यात असणारं तिच्यावरचं प्रेम, इतक्या जवळ असणारी आणि बट मागे सरताना गोंधळलेली ती. योगेश पुन्हा पुन्हा तो फोटो पाहत होता. ऋतिकाला थँक्यूचा मेसेज टाकला आणि पाठीमागे सीटवर डोके ठेवून त्याने शांत डोळे मिटले. योगिताचा गोंधळलेला चेहरा समोर येत होता. आपण असं एवढ्या क्लोज कसं काय गेलो हे त्यालाही कळत नव्हतं, पण जे काही होतं ते छान होतं. योगेश गालातल्या गालात हसत होता. इकडे योगिता आवरून आली, जेवायला बसली, पण तिचं लक्ष नव्हतं जेवणात. आज तिच्यावर योगेश फिवर जो होता. कितीही विचार करायचा नाही ठरवलं तरी विचार येत होता. योगिता, लक्ष कुठे आहे तुझं? अगं आमचं जेवण झालं तर तू जेवतच आहेस. आई, अगं काही नाही. बाबा, एक विचारू? योगिता, हा विचार ना. तुम्ही मला का सांगितलं नाही योगेशचं स्थळ आहे म्हणून? आणि मी तुम्हाला सांगितलेलं ना मला श्रीमंत स्थळ नकोय म्हणून, मग तरी पण का या स्थळाला होकार दिला? योगिता, हे बघ, पहिलं तर आम्ही तुला फोटो आणि बायोडाटा बघायला सांगितलेलं, तू स्वतः नाही बोललीस. आणि तू हे पण बोललीस की आम्ही ठरवू तिथे लग्न करशील. श्रीधर, हो पण बाबा मी सांगितलेलं ना की मला श्रीमंत मुलगा नकोय, त्याचं स्वतःचं काही हवंय. योगेश, अगं पण योगिता, ते काही मूळचे श्रीमंत नाहीत गं, त्यांनी स्वतःच्या जीवावर सगळं कमवलेलं आहे, पूर्वीपासून पाहतोय मी त्यांना. आणि योगेशसारखा कष्टाळू मुलगा भेटत असेल तर काय हरकत आहे? शिवाय त्यांनी तुला पुढे जॉब करायचं की त्यांच्या बिझनेसमध्ये लक्ष घालायचं हे तू ठरवशील हे मान्य केलंय. असं स्थळ परत भेटणार नाही, म्हणून म्हणतो तुझ्याकडून होकार असू देत. तू वेळ घे पण सगळीकडून विचार कर. श्रीधर, पण बाबा. योगिता, आत्ता पण नाही बिन नाही, विचार कर आणि सांग. तुझं उत्तर काहीही असू देत, मला मान्य असेल. श्रीधर, ठीक आहे बाबा. योगिता. सगळं आवरून योगिता स्टडी रूममध्ये गेली. पुस्तक पुढ्यात होतं पण विचार मात्र नकार कसा द्यायचा यावर सुरू होता. कारणे शोधत होती पण मध्येच तिला योगेशचं बोलणं आठवायचं आणि नकळत त्याच्याकडे मन ओढलं जायचं.
योगिता, अगं असं काय सारखं सारखं त्याचा विचार करते? कॉन्सन्ट्रेट कर स्टडीवर, ती मनातच बोलली. आज स्टडीमध्ये तिचं लक्षच लागत नव्हतं. शेवटी तिने पुस्तक बंद केलं आणि खाली आईला मदत करण्यासाठी आली. दोन दिवस गेले. ऋतिकाने तिला फोन किंवा मेसेज केला नव्हता. ऋतिका तिच्या दादाची लाडकी होती म्हणून तिने ऋतिकाला नकार देण्यासाठी मस्का मारायचा ठरवलं. हॅलो ऋतिका, योगिता बोलतेय. माझ्याकडे तुझा नंबर आहे योगिता. औपचारिकता कशासाठी? आणि योगिता, आपण आधी मैत्रीण आहोत. तू मला आधीसारखं कॉल करू शकतेस. ऋतिका, म्हणे मैत्रीण अशी असते का? ऋतिका, तू का नाही सांगितलंस तुझा दादा मला बघायला येणार? योगिता, अगं मी तुला विचारलं होतं ना, तेव्हा काय बोललीस? नकार द्यायचा तर बघू कशाला, मग कशाला सांगू तुला? ऋतिका, अगं पण तुला माहीत होतं ना मला आत्ता लगेच नाही लग्न करायचं, मग तू आधीच तुझ्या दादाला का नाही सांगितलंस? योगिता लहान मुलांसारखी बोलत होती. इकडे ऋतिकाला हसायला येत होतं, पण ते आवरत तिने विचारलं, अगं पण योगिता, तू मला सांगशील का माझ्या भावात काही कमी आहे का? तसं नाही गं, मला माझी स्वप्न आधी पूर्ण करायची आहेत. आपलं बोलणं झालं होतं ना. एक ना तू सांग ना त्यांना नकार द्यायला. योगिता. योगिता, एक कारण सांग तू, त्याने तुला का नकार द्यावा याचा, मग मी सांगते त्याला नकार द्यायला. ऋतिका, सांग ना, आहे का कारण काही आम्ही तुला नकार द्यायचा? ऋतिका. ऋतिका, अगं तुमचं आणि आमचं स्टेटस मॅच होत नाही ना, ती चाचरत बोलली. योगिता, वेडी आहेस का? तुला असं वाटतं की आम्ही स्टेटसचा विचार करत असू? तू आमच्या घरी आली आहेस योगिता, तुला वाटतं का की पुढे जाऊन आम्ही तुला तुमच्या आणि आमच्या स्टेटसवरून काही बोलू? ऋतिका नाराजीच्या सुरात बोलली. ऋतिका, अगं खरंच गैरसमज नको करून घेऊ, मला फक्त आत्ता नकार हवाय त्यांच्याकडून. योगिता. योगिता, तुला आवडणाऱ्या व्यक्तीला तू नकार देऊ शकशील का? नाही देऊ शकणार. दादाला तू आवडतेस, तुझ्या घरच्यांना तो जावई म्हणून पसंत आहे, असं असताना तो नकार देईल का? त्यातूनही तुला माझा भाऊ आवडत नाही किंवा पसंत नसेल, त्यांच्यात काही कमी असेल म्हणून तू नकार दिलास किंवा त्याने तुझ्या आग्रहाखातर नकार दिला तर तुला काय वाटतं तुझ्या घरचे दुसरं स्थळ न बघता थांबणार आहेत? I know तुझं ध्येय आहे आणि तुला ते पूर्ण करायचं आहे, पण मला सांग पुढच्या परीक्षेच्या तारखा कधी निघणार आहेत माहीत आहे का तुला? ऋतिका. उम्हम. योगिता, मग असं असताना तुझ्या घरचे स्थळं बघायचं थांबतील? आणि एक वेळ दादा नकार देईलही, पण दुसरा जो कोणी येईल तो तुला असाच समजून घेईल? ऋतिका, तुझं बरोबर आहे, पण तुला समजत नाहीये मला काय म्हणायचं आहे. अगं तुमच्या घरी अशी मुलगी हवंय जिचं घराकडे पूर्ण लक्ष असेल, लाईक हाऊसवाईफ. मी जर जॉब करायचं म्हणलं आणि घराकडे दुर्लक्ष झालं तर मला स्वतःलाच चालणार नाही गं. योगिता. योगिता, अगं तुला जॉब करायची परमिशनसुद्धा घ्यावी लागणार नाही गं. मुळात तुला स्वतःचा विचार करायचा अधिकार आहे. तू एक स्वतंत्र व्यक्ती आहेस. तुला काय करायचं काय नाही करायचं हे तू स्वतः ठरवावंस.
म्हणजे असं नाही की तू आमच्या घरात लग्न करून यावंसं असं म्हणून बोलत नाही मी. कुठेही गेलीस तरी तू स्वतःचे निर्णय स्वतः घ्यावेस. मला माहिती आहे की तुझे निर्णय घेताना तू तुझ्या फॅमिलीचा आधी विचार करणार. आणि तुला माहीत आहे का, आमची ओल्ड कंपनी आहे ती आईने सुरू केलेली कंपनी आहे. म्हणजे फक्त नावापुरती कंपनीची मालकीण नव्हती ग ती. तिने सगळं स्वतः उभं केलंय आणि स्वतः हँडल पण केलंय. बाबा तर जॉब करायचे. आई गेल्यावर बाबांनी जॉब सोडून बिझनेस जॉईन केला, ते पण आईचं स्वप्न होतं म्हणून. हे बघ, मी माझ्या दादाची बहीण म्हणून नाही तर तुझी मैत्रीण म्हणून हे सांगते. तू लग्नानंतर सुद्धा तुझं स्वप्न पूर्ण करू शकशील. त्यातून पण तुला दादा आवडत नसेल, त्यांच्यात काही कमी असेल तर मग नक्की नकार दे. म्हणजे मला तर खात्री आहे की तुला दादा आवडलेला नाही. ऋतिका, अगं असं नाही, छान आहेत ते, मला आवडले. म्हणजे बोलतात छान. योगिता, हो का, मला माहीतच नव्हतं की तो इतका छान बोलतो की तू ते आठवून तिकडे ब्लश करत माझ्याशी बोलत आहेस. आमच्याशी तर कधी नाही बोलला हं इतकं छान. ऋतिका, ए काही काय, मी काय ब्लश वगैरे करत नाही. ते जस्ट तुला सांगितलं की ते छान बोलतात आणि जे छान आहे ते छानच असतं ना. तू माझा ब्रेन वॉश करून झाला असेल तर मी ठेवते फोन, बाय. योगिता, हो बाय. ऋतिका. उद्या योगेश येणार होता. त्यांना उद्या होकार किंवा नकार कळवायचा होता. त्यामुळे मामा आज येणार होते. योगिताकडे त्याला नकार देण्यासारखं काहीच नव्हतं कारण, म्हणून तिने काल योगेशला कॉल केला होता. कालचा दिवस. ट्रू कॉलरवरचं नाव बघून योगेशच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल आली होती. त्याने मुद्दाम तिचे कॉल इग्नोर केले होते. शेवटी वैतागून तिने त्याला मेसेज केला होता, योगेश तुमच्याशी बोलायचं आहे, वेळ मिळाल्यावर कॉल करा. योगिता. योगेश त्यावेळी हॉटेलवर निघायच्या गडबडीत होता, त्यामुळे त्याने मेसेज वाचून न वाचल्यासारखा केला. गाडीत बसल्यानंतर त्याला परत कॉल आला होता. हॅलो हॅलो, मी योगिता बोलते. कोण योगिता? योगेश मुद्दाम बोलला. अहो योगिता, ऋतिकाची मैत्रीण. हो का, मग तुम्ही मला कसं काय कॉल केला आणि माझा नंबर तुम्हाला कसं काय भेटला? भारी डेअरिंग आहे हो तुमचं, तुम्ही एका लग्न न झालेल्या मुलाला कॉल केलाय. योगेश, सॉरी, ठेवते फोन. योगिता नाराज होत बोलली. गिल्टी वाटलं तिला. वेट वेट, बोला ना, का फोन केलेला? तो, तुम्हाला नकार द्यायचं काही कारण सापडलं नाही मला. Yogita, okay good. Yogesh, please तुम्ही नकार द्याल? योगिता, ठीक आहे, एवढ्यासाठी कॉल केलेला का? Bye. Yogesh, sorry, bye. Yogita. Yogesh मागे सीटला डोकं टेकून बसला. त्याला काहीच सुचत नव्हतं, काय करायचं काहीच कळत नव्हतं. त्याने ऋतिकाला कॉल लावला. हा दादू बोल. ऋतिका, योगिताचा कॉल आलेला. योगेश, व्हॉट? ती आश्चर्याने बोलली. काय बोलली योगिता, सांग ना, होकार आहे ना तिचा? ती एक्सायटेड होत बोलली. तेरी तो निकल पडी. दादू, ऋतिका एक ग, तो उदास होत बोलला. दादा काय झालं? योगिताने मला मी तिला नकार द्यावा यासाठी कॉल केलेला, योगेश शांतपणे बोलला. आणि जर तिला मी आवडत नसलो तरी माझी काही हरकत नाही. आपण उद्या मामांशी बोलून नकार कळवूयात. योगेश, दादा अरे असं काय बोलतोस तू? ती एक वेडी आहे म्हणून तू पण वेडापणा करतोस का? तू किती छान बोलतोस, किती छान आहेस आणि तिला तू आवडला हे पण सांगितलं तिने. आणि हे सांगताना ती ब्लश करत होती. म्हणजे ती तुला भेटली का? योगेश, नाही रे, फोनवर बोलली, पण तिच्या एकंदरीत आवाजावरून आणि बोलण्यावरून कळलं की ती ब्लश करत होती. हे बघ दादा, तिने चुकीचा ग्रह करून ठेवला आहे मनात, तू त्याकडे लक्ष नको देऊ. मी तिला समजावले आहे, पण कसं आहे तिला ते समजून नाही घ्यायचं. त्यामुळे तू नकार अजिबात द्यायचा नाही आहेस. सध्या फक्त ती काहीही करून जॉब मिळवायचा याच दृष्टीने विचार करते. उगाच नको ते तर्कवितर्क लावत बसते. असं बोलून तिने त्या दोघींमधलं बोलणं त्याला सांगितलं. योगिताने सांगितलेली कारणं ऐकून त्याला हसायला येत होतं. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.